आपण जर पाहिलं निश्चित रूपानं जर आता नवरात्र उत्सवाचा कालखंड सुरू आहे आणि हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र उत्सव आपले गणेश उत्सव असतील नवरात्र उत्सव असेल दीपावली असेल दशरा असेल छत्रपती शिवाजी महाराजाची जयंती उत्सव असेल हे आपण अत्यंत धार्मिक भावनेने आणि एक चांगल्या विचारणे आपण करत असतो पण आज कुठेतरी आपण पाहतो की वेगवेगळ्या ठिकाणी आपले वेगवेगळे बोर्ड पाहायला मिळतात फलक पाहायला मिळतात हरकत नाही ज्याला लावायचे लाव आपण कुठंतरी आव्हान मिळायला मजकोड नसावं आणि विशेषतः पोलीस स्टेशनच्या बाहेर आपल्याला काही बोर्ड पाहायला मिळतं आणि अशा प्रकारचे बोर्ड आहेत त्या बोर्डवर आपण मजकूर पाहिला तर त्या बोर्डवरती असं लिहिलं आहे की मेरा घर जला जो कोई शिकवा न होगा कर करतो बदला न होगा मगर शाह ने मोहम्मद कोई बाप आहे तो सिर्फ तलवार उठे की समजताना हो। न ते तलवार वगैरे आपण लोकशाहीमध्ये टाकतो संविधान आहे भारताला संविधान आहे तलवार उठणं हे संविधान म्हणजे कुठल्याही प्रकारे मान्य होत नसतं पण अशा घर पद्धतीने आव्हान ते पण स्टेशन बाहेर पर ते काढण्याकरता देखील प्रशासनाचे काही कर्मचारी असतील महानगरपालिकेचे काही कर्मचारी असतील सुद्धा त्याच्यामध्ये गेलेले होते परंतु बोर्ड असे काढलेले नाही आणि ते काढलेले नसताना त्याच्यावर काढले नाहीत कोणामुळे काढले नाहीत कोणाचा फोन आला काय झालंय हे देखील जनतेसमोर हे सगळं गोष्टी आल्या पाहिजेत पण आज संपूर्ण या बाबतीमध्ये आपण पाहतो की कुठेतरी एखाद्या व्यक्तीने या छत्रपती या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जे आहे त्याच्याबद्दल दुर्गा माता जेवढचं आयोजन केलं जातं त्यामध्ये कुणी काही त्याच्या पद्धतीनं जर ह्या आव्हानाला जर काही केला असेल आणि तो आरोप जो संशयित आहे तर त्या संशयित सकाळच्या वेळेला ताब्यात घेतल्याची घटना समोर आल्या नाही आणि समोर घेतल्यानंतर देखील आरोपी जो संशयित घेतल्यानंतर देखील नष्ट करण्याची काही आवश्यकता नव्हती कुठेतरी शहराला भेटीस धरायचं तो पुण्यावर छत्रपती संभाजीनगरला जाणारा महाराष्ट्रीय महामार्ग आहे तो आढवायचा पोलीस प्रशासनाला भेटीस धरायचा तिथे असंही माहिती मिळतीये की पोलीस प्रशासनासोबत धक्काबुक्की करण्यात आली हे जे काही प्रकार आपल्याला पाहायला मिळतो तर या सगळ्या बाबतीमध्ये चुकीचं आहे तेव्हा माझं आव्हान असल अहिल्यानगरवासियांना की आपण सर्वांनी शांतता बाळगावी नवरात्र उत्सव सुरू आहे दशहरासारखा एक मोठा उत्सव आपला आलेला आहे त्यानंतर दीपावलीसारखा सण आहे हे सगळं आपण शांततेत आपल्याला करायचंय त्यामुळे अहिल्यानगर शहरामध्ये तुम्ही अशी काही घटना घडून आणण्याचा प्रयत्न करू नये तर पोलिस सतर्क आहे आणि या बाबतीमध्ये जे संशयित आहे ते यांनी ताब्यात घेतले पण दुसऱ्या बाजूचे लोक टुरिझाम ताब्यात घेणं आवश्यक आहे ज्यांनी बोर्ड लागली असेल नाही मागणी केली आहे की या बाबतीमध्ये जो काही जमाव जमला होता होता तर तो, तो आला तो त्याच्या कामासाठी कुठेतरी तालुका स्तरावर त्याला मॉबनी मारलेला आहे असा कधी हिंदू समाजामध्ये असं घडत नाही त्या देखील ज्यावेळेला गोमातेच मांश त्या ठिकाणी सापडल्यानंतर रस्ता रोख झाला तिथे अनेक वेगवेगळ्या धर्माचे लोक होते पण कुठल्याही व्यक्तीला तिथे शिबिसुद्धा देण्यात आली नाही कोणाला काही बोलण्यासुद्धा आले नाही हे काहीच घडत असं नाही हे महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस आपण जातो कुठेही असतो हिंदू समाजाचे कार्यक्रम असतात हिंदू समाजाचे मोर्चे असतात हिंदू समाजाचे आंदोलन असतात तिथे असे लोक येतात पण कुठल्याही किल्ला हिंदू समाजाने आजपर्यंत आक्षेप घेतला पण हे मॉ पाहून एक हिंदू समाजाच्या कपाळाच्या किडा होता त्याला पकडून मारणं हे कितपत योग्य आहे पोलिसांनी त्या वर्ग बाबतीमध्ये देखील गुन्हा दाखल केलेला आहे नागरिकांना एवढंच माझं आव्हान असेल की आपण सर्वांनी आयोजनगर शहर शांत ठेवावं सर्वांचे जन उत्सव चालू आहे तुम्ही कुठे डाल बोट असं काही काम करू नये